तर हा मित्रांनो, माझं नाव आकाश Bankar, आपल्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे 20 ऑगस्ट, तर आज वार आहे बुधवार. आणि आपण आता दुपारी 2:30 वाजता गाडी काढली आणि 2:30 वाजता आपण पहिलं हे जे चिंचवड चौकात इंडियन ऑइलचं पंप आहे CNGचं ऑनलाईन. तर मी डेली मी जास्त करून CNG इथंच फील करतो, का इथं नेहमी प्रेशर पण असतो आणि इथलं CNGचं मला ॲव्हरेज भेटतो. बाकीच्या गाडींचं मी सांगू शकत नाही, तर मला तर ॲव्हरेज भेटतो म्हणून मी जास्त करून इथं CNG feel करतो. तर आता आपण आलो CNG fill करायला. सर्वात पहिलं आपलं काम हेच असतं की नेहमी CNG fill करायचं मॉर्निंगला, म्हणजे काम स्टार्ट करायच्या अगोदर, कारण मग आपल्याला दिवसभर टेन्शन नसतं आपलं टार्गेट कंप्लीट होईपर्यंत. तर ठीक आहे, तर आता CNG वगैरे फिल करतो आणि सांगतो पहिली ट्रिप आपल्याला कुठली लागते. तर पहिली ट्रिप तर लागली आपल्याला CNG भरल्या भरल्या. इथं चिंचवडवरनं पिकअप आहे आणि चिखली साईडला काय 19 मिनटं का 15 मिनटावर ड्रॉप आहे. 157 रुपये काही दाखवलेले आहे 7 का 8 किलोमीटरचे. म्हटलं तर ठीक आहे, पहिली ट्रिप फटाकसे olaचे म्हणजे स्टार्टिंगला 1-2 ट्रिप छोट्याच भेटतात, त्यानंतर मग ट्रिप कंटिन्यू चालू होतात. आता पाऊस पण बघताच, आज दिवसभर पाऊस पण चालूच आहे, तर भेटेल आपल्याला चांगला रेट अशी अपेक्षा आहे. आता काम केल्यावर समजा रेट चांगला भेटतोय की नाही आणि आज काय टार्गेटचं होतंय. काल तर आपले झाले ते 290 एक्स्ट्रा, तर ठीक आहे. आज पण हेच, पण आपल्याला काल टाईम खूप लागला आहे, म्हणजे खूप नाही, 12 तास जे आहेत आपल्या ड्युटीचे 12 तास लागलेच आहेत. तर ठीक आहे, बघूयात. पहिली ट्रिप आता जाऊया पिकअप करायला, कस्टमरला पिकअप करून ड्रॉप केल्यावर दाखवतो किती भेटतात. कंप्लीट भेटलेत आपल्याला कस्टमरनी, म्हणजे आपल्या 161 पे केलेत कस्टमरने, आपल्याला 157 भेटलेत. आणि पुढची ट्रिप आधीच लागली आहे 258ची गाडी आहे. एक कस्टमर आहे 6 मिनिटाच्या अंतरावर, बघू शकता. तर जाऊया कस्टमरला करूया पिकअप. तर जसं मी सांगितलं काल की लॉंग पिकअप असेल तर कॉल करून जा, तसं इन्सिडेन्स माझ्यासोबत झाला. आता यांची एअरपोर्टची ट्रिप होती वाटतं, तर अगोदरच्या हे ड्रायव्हरला त्यांनी ड्रायव्हर जो होता त्यांनी कस्टमरला कॉल करून सांगितलं की onlymeterने पैसे होतील, तर त्यामुळे त्यांनी ट्रिप काय कॅन्सल केली आणि ट्रिप मला आली, मी एक्सेप्ट केली. मी आलो लोकेशनवर, तर कस्टमर बोलला नाही, मी तिथं निघून आलो, आधीच्या ड्रायव्हरनी मला असं onlymeterने बोलले म्हणून मी त्यांना कॅन्सल करा बोललो. तर त्यांनी कॅन्सल केली म्हणून मला पडली. आता मी कस्टमरला सर मी आले लोकेशनला तर तुम्ही ट्रिप कॅन्सल करा, तर कस्टमर बोलला नाही मी नाही कॅन्सल करणार, तुम्हाला करायचं तुम्ही करा, कारण मी अगोदरच जात होतो पण ते ड्रायव्हर बोलले. तर मग आता काय याला आपण करू शकतो, त्या कस्टमरशी भांडूया कोणा अगोदरचा ड्रायव्हर त्याच्याशी, का कॉल सेंटरला कॉल लावूया. कॉल सेंटरला कॉल लावायला सगळ्यांना माहिती आहे, ते आपल्या साईड तर कधी बोलत नाही, ते पण सर हेच बोलले तुम्ही कस्टमरचा रिझन सिलेक्ट करून ट्रिप कॅन्सल करा. तर आपण आता हा इथं टाईम अजून 1.54 दाखवतोय, तर अजून 1.5 मिनटं वेट करूया आणि मग कॅन्सल करूया. जर भेटला कॅन्सलेशन फी तर ठीक आहे, ते पण सांगतो भेटते की नाही भेटते आणि किती भेटते. तर ठीक आहे, 1.5 मिनटानंतर बघूया आपल्या पुढे कुठली ट्रिप लागते, तर आपण rapidoला ऑनलाईन जाऊया, जर कुठली चांगली ट्रिप लागली तर एक्सेप्ट करूया. मित्रांनो, आपण जी olaची ट्रिप शेवटची कॅन्सल केली, तर त्याच्यात आपल्याला काय भेटलं नाही, जी शेवटची ट्रिप olaची कॅन्सल केली तर ठीक आहे, जाऊ द्या म्हटलं. आपण जर एक 280 रुपयाची ट्रिप आली मला uberकडनं प्लॅटफॉर्म नंबर 1 ची रेल्वे स्टेशनची, तर आता आली म्हणलं एक परवडत नाही. कस्टमरला कॉल नंतर विचारलं मॅम onlymeterनी, तर तुम्ही ऐकू शकता कस्टमरला माहीत नव्हतं तर काय बोलले ते आणि मी त्यांच्याशी काय बोलले रेकॉर्डिंग मी ॲड करतो.
हेलो.
हाँ भैया, आ गए क्या?
नहीं नहीं, मैं आ रहा हूँ. मैं कॉल इसलिए किया मैम, Pune में onlymeter से चल रहा है, पता है क्या आपको?
नहीं, ऐसा तो कुछ दिन पहले तो नहीं था, कब से स्टार्ट हुआ ये?
मैम हम कब से स्टार्ट है अभी आपको पता नहीं, कोई कुछ बोला कि नहीं? ये जो पर किलोमीटर
नहीं नहीं, क्योंकि हम तो हमेशा uber rapido से ही आना जाना करते हैं, तो फिर पता नहीं था, तो ऐसा तो नहीं था मीटर के हिसाब से।
नहीं नहीं, मीटर पर किलोमीटर 21 रुपये का आपका 380 रुपया होगा. आप अगर चलेगा आपको तो मैं आता हूँ, 5 मिनट की दूरी पे ही हूँ.
321 रुपया?
380, 380 मैम.
380?
हाँ.
पर ऐसा था नहीं भैया.
मैम अगर आपको झूठ लगता है, मेरे पास गवर्नमेंट का GR वगैरह भी है, आप लगे तो यूट्यूब पे भी आप चेक कर सकते हो या गूगल पे भी सर्च मार के चेक करो onlymeter Pune क्या इश्यू है क्या नहीं, आपको पता चल जाएगा. मैं ऐसा थोड़ी
ठीक है, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ, ठीक है, इसके हिसाब से ही देंगे. 5 मिनट लगेगा ना आपको?
हाँ, 5 मिनट बस आया मैं.
ठीक ठीक, आ जाओ, आगे नीचे आकर मेरे को फ़ोन करना, ठीक भैया?
ठीक है, नहीं मैं 5 मिनट में पहुंच जाऊंगा, ऑन the way हो गया मैं गाड़ी में, 5 मिनट में पहुंच जाऊंगा.
ठीक ठीक, आओ.
तर अशा प्रकारे म्हणजे कस्टमरशी बोलणं झालंय, तर कस्टमर रेडी झाले 380 रुपयाला. तर ठीक आहे बोललो, आपल्याला मग परवडतं पर रुपये 21 नॉन AC. तर आपण चाललोय कस्टमरला पिकअप करायला, कारण मी पण विचार केला स्टेशनला आहे म्हणजे कस्टमरला कुठं ते जायचं, तर कस्टमर जसं एअरपोर्ट झालं, स्टेशन झालं, काय काय कस्टमरला ज्याला घाई घाई असती किंवा लवकर जायचं ते रेडी होतात लगेच, कारण जास्त फरक नाही, 100 रुपयाचा फरक होता. तर ठीक आहे, ते पण रेडी झालेत. मग आता चाललोय कस्टमरला पिकअप करायला. तर पिकअप करून ड्रॉप केल्यावर बघूया टोटल, म्हणजे टोटल काय पाहिजे, 380च घ्यायचे त्यांच्याकडनं. तर बघूया आपली तिथनं पुढची ट्रिप कुठं लागते. olaकडनं तर ट्रिप लागत नव्हत्या, लागत होती एक तर 97 रुपयाची देता देता, म्हणलं ही छोटी ट्रिप मारून काय अर्थ नाही आहे. ठीक आहे, असो आता ट्रिप भेटले, जाऊया कस्टमरला पिकअप करूया आणि ड्रॉप केल्या भेटूया आपण स्टेशनजवळ. तर 380 कस्टमरकडे घेतलेत आपण, आणि uberचे जर आपण काउंट केले तर uberकडनं भेटायचे 266.61, 267 पकडूया, म्हणजे एवढा नाही ना बोललं तर 100-110 रुपयाचा फरक पडतो. तर ठीक आहे, कस्टमर onlymeter ready झाला, आपण घेतले. तर जास्त आता इथनं बघूया, इथनं ola आणि rapido ऑन करूया, तर बघूया त्यांच्यावर 20-20 रुपये ट्रिप आली तर चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे, तर किती वेळ लागते बघूया, 152नी मुंडवा लागते, नको. ठीक आहे, बघा कोणती तरी चांगली ट्रिप घेतल्यावर पुढची व्हिडिओ बनवतो. तर मला आता ट्रिप लागली पुढची, इथनं येरवड्यावरनं फिनिक्स मला ड्रॉप करायची आहे. 140 का 42 रुपये दाखवले, म्हटलं ठीक आहे चला कंप्लीट करूया, कारण तिकडनं एअरपोर्ट जवळ एअरपोर्टवरनं ट्रिप लागली तर एअरपोर्टवरनं रेट चांगलाच भेटतो, uberलाही चांगला भेटतो आणि olaलाही चांगला भेटतो. तर बघूया, म्हटलं तिथे गेला 400-500 रुपयाची ट्रिप उचलूया, म्हणजे हजाराचा आकडा आपला पार होईल आजचा. तर ठीक आहे, कस्टमर इथं 2 मिनिटाच्या अंतरावरच आहे आणि काय येरवड्यावरनं फिनिक्स मॉल जास्त लांब नाही आहे. तर ठीक आहे, तर कस्टमरला पिकअप करतो, ड्रॉप करतो, त्यानंतर बघूया पुढची ट्रिप कुठं लागते. तर 122 रुपये भेटलेत आणि 20 रुपये आहेत, तर हे राईड पूर्ण केल्यावर वॉलेटमध्ये 20 रुपये आलेत.
rapido ची इन्सेंट वर बघू शकता आले. तर हेच 142 रुपीज आपल्याला भेटलेत 4 किलोमीटरचे. आणि आता हेच आपण फिनिक्स मॉलजवळ आहे, बघू शकता. तर आता इथनं बघूया, आता आपण एअरपोर्टकडे जाऊया. बाकी आता ola rapido सगळं ऑन ठेवूया. जिथनं चांगली मोठी ट्रिप लागेल 400-500ची, म्हणजे 350च्या वरची मी ट्रिप एक्सेप्ट करणार आहे आता. म्हणजे कसं माझा 1100पर्यंत टार्गेट कंप्लीट होईल. तर ठीक आहे, भेटूया ही पुढची, बघूया कुठली ट्रिप लागते आपल्याला. तर आता आपण इथं एअरपोर्टच्या आत आलो आहे. जसं मी बोललो प्रायोरिटी एक्सेस आहे मला, तर म्हणून मला ट्रिप लागली लगेच. म्हणजे आधी 2-3 लागल्या, एक कोंढवा बुद्रुकला होती आणि एक नंतर मोहम्मदवाडी, असे या 2 ट्रिप होत्या. मी त्यात एक्सेप्ट नाही केला, तर त्या साईडला खूप ट्रॅफिक वगैरे आणि रोड ते सगळे असे असतात, त्यामुळे मी त्या साईडला लवकर जात नाही. तर थांबलो थोड्या नंतर वाघोली लागली, तर ड्रॉप टायमिंग 28 मिनटं दाखवला. म्हटलं लय कमी दाखवतोय, तर एक्सेप्ट करूया. 374 रुपये काय ते दाखवले. मी तेच बोललो, मी 350च्या वरची ट्रिप घेणार, तर घेतली आणि आता एअरपोर्टला एंटर केला आहे. तर आता चाललो आहे वर. आणि rapido ला पण वाजत होती, पण काल जसं मी सांगितलं की rapido ला जो रेट जो अमाऊंट दाखवती ती अमाऊंट जी असती ती फक्त म्हणजे प्लस जे 100 रुपये एरोमाचे चार्जेस आहे ते ॲड करून असते, म्हणून ती काय ट्रिप परवडत नाही. पर किलोमीटर ते 15-18 लागती, त्यामुळं rapido कडनं तर जास्त करून नका घेऊ एअरपोर्टच्या ट्रिप. मी तर हे सर्च करा, बाकी तुमच्यावर आहे. आणि हे लक्षात ठेवा, कधी पण rapido ची ट्रिप लागली तर आतमध्ये येताना आपल्या हे एंट्री गेटवरनं पास काढूनच यायचं आहे, नाही तर मग तुम्हाला खाली पकडता 500 किंवा 550 रुपयाचा तो फाईन भरावा लागेल. तर ठीक आहे, असो. तर आता आपण आलो आहात. आणि जर कोणाला माहीत नसेल की एअरपोर्टवरनं पिकअप कसे करतात, काय करतात, तर मी खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो माझ्या व्हिडिओची, एअरपोर्टवरनं पिकअप कसं करतात. तर प्रॉपर जर तुम्ही म्हणजे ती व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला प्रॉपर समजून जाईल की एअरपोर्टवरनं पिकअप कसा असतो, काय असतो. फक्त rapido चं वेगळं, rapido ची डिटेल्स जर मी पाठवली तुम्हाला, म्हणजे सांगितली आहे. तर एवढंच आहे की rapido मध्ये वर येताना पास काढून यायचं, म्हणजे फक्त ola uber असं नका समजू की जर आपण बोललो uber वगैरे म्हणून सोडतात ते, बाहेर येताना काय चेक करणार नाही भाई, ते प्रॉपर चेक होतं. म्हणून असं कोणी विचार नका करू की आपण जाताना पण ola uber बोलून जाऊ, तर तसं नाही जाऊ शकत. कारण जे आज जर तुम्ही आत येताना जर पास काढणे हे पण लक्षात ठेवा, जर तुम्ही आत येताना rapido ची ट्रिप आहे बोलून पास काढून आत आला, ठीक आहे, आत आल्यावर कस्टमरनी बाय चान्स कॅन्सल केली तर, आणि जाताना तुम्हाला uberची पडली चांगल्या ट्रिपची, चांगल्या रेटची, आणि तुम्ही uberची एक्सेप्ट केली, rapido ची कॅन्सल केली आणि बाहेर चाललात, तरीसुद्धा तुम्हाला जाताना चार्जेस पे करून जावे लागतील 100 रुपये जे चार्जेस आहे. कारण तुम्ही जाता, कारण तुम्ही येताना तिकीट काढलंय तर ते तिथं तुमच्या गाडीचा नंबर आहे तो नोट केला जातो, आणि बाहेर जाताना भले तुम्ही uberची ट्रिप घेऊन जाताय तरीसुद्धा तुम्हाला तिथं 100 रुपये चार्जेस पे करावे लागणार, कारण तुम्ही आत येताना पास काढून आलात. तर एवढंच बोलाल. तर rapido ची ट्रिप घेऊन येत आहे तर बाहेर जाताना पण rapido ची ट्रिप घेऊन जावा, आणि uberची ट्रिप घेऊन येत आहे बाहेर जाताना uberची ट्रिप घेऊन जावा. तर ठीक आहे, तर आता आपण आलो इथं सेकंड फ्लोअरला, कस्टमरला फोन लावूया, त्यांना किती टाइम लागतोय बघूया.
हां, तर मित्रांनो, आता आपण ही ट्रिप ड्रॉप केली आहे. टोटल 13 किलोमीटर होते, पण डिस्टन्स जे दाखवलेलं की 28 मिनिट, पण त्याला 42 42 45 मिनिट्स मला लागलेत कंप्लीट करायला. त्याचे आपल्याला भेटते 387. तर ठीक आहे, अमाऊंट थोडी जास्त 387 भेटले. मी 350च्या वर अभाव करत होतो, पण जास्त जास्तची म्हणजे जास्त रेटची काही ट्रिप ही लागली नाही. ठीक आहे, पण 499 कस्टमरने पे केलेत, तेच बाकीचे जे एरोमॉलचे चार्जेस वगैरे ते आपल्याला तर भेटत नाही, ते uber वॉलेटमध्ये जातात. ठीक आहे, असू द्या. आता इथं आलं आपला म्हणजे 1000 रुपयाचा टार्गेट पार झाला आहे माझा, 1000 समथिंग काहीतरी झालेत. तर ठीक आहे, आता इथं बघू, मी मोठी ट्रिप घ्यायचं बघा आणि आता वाघोलीला ट्रॅफिक म्हटलं जायला रेट थोडाफार चांगला देईल. तर बघूया किती किती वेळ लागतो. तर 7:45 म्हणजे 8च वाजले समजा, 7:57 झालेत. तर बघूया अजून किती वेळात किती होतं आपलं अर्निंग. ही कंप्लीट केली आपण. आपल्याला वाघेश्वर मंदिराच्या चौकात इथं हडपसरला ड्रॉप करायचं होतं. 257 रुपये भेटले आपल्याला 13 किलोमीटरचे. तर ठीक आहे, आता इथनं बघूया, 29 39 मिनटं लागलेत. आता इथनं बघूया पुढची कुठं लागते. सगळे आता मुंढवा वगैरे त्या साईडचं लागतंय. 3 किलोमीटरचे बुकिंग एक्सेप्ट केली आहे. बघूया किती लांब ड्रॉप पिकअप आहे. 9 मिनटं इथनं पिकअप आहे आणि त्यांना मुंडवालाच काय ड्रॉप करायचं आहे. ठीक आहे, तर हे ट्रिप काय एक्सेप्ट केली हे पण सांगतो व्हिडिओमध्ये पुढं. तर आपण जाऊया, ऑन the way जाऊया कस्टमरला पिकअप करायला. हां, तर सगळ्यांना हे म्हणजे डाऊट विचार असा आला असेल की ही वाली ट्रिप का ॲक्सेप्ट केली, एवढा लांब पिकअप आहे आणि हेच आहे. तर बघा, ही मेन बद्दल 3 किलोमीटरला काय ड्रॉप होता आणि प्राईम प्लसमध्ये आलं होतं ओलावर. तर म्हटलं जाऊ दे, ॲक्सेप्ट करूया. मी जेव्हा इथं गेलतो वाघोलीला, तर तिकडनं मला रिटर्नला ट्रिप पण लागत नव्हती लवकर. आणि ज्या कोणत्या ट्रिप लागत होत्या 120 रुपये, 97 रुपीज, uberला सुद्धा मल्टी स्टॉप प्लस 147 रुपीज अशा राईड लागत होतं. तर मी एक्सेप्ट नव्हतं केला, rapido ला एक्सेप्ट नव्हते केले. तर खूप वेळ झाला, म्हणजे माझ्या कमी कम अर्धा तास इथं गेला असेल वाया आणि ट्रॅफिकमधून निघायला थोडा टाईम लागला. तर मी म्हटलं जाऊ दे, खराडीकडे जाऊया पुढं हळूहळू. तर पुढं आलो, पुढं आल्यानंतर मला ही वाघेश्वर मंदिरापासून ट्रिप भेटली. इथं हडपसरला ड्रॉप तरी ड्रॉप केली. तर मला समजत नाही आहे की मला ओलावर अगोदर चांगल्या ट्रिप येत होत्या, पण आता येत नाहीत कंटिन्यू. तर काय नक्की प्रॉब्लेम काय? तर हा इश्यू जरा मला सोल्युशन काढावं लागेल. की मला असं वाटतंय की मी जेव्हा अगोदर स्टार्टिंगला ओनली ola वापरत होतो, म्हणजे स्टार्टिंगला भले ज्या काही छोट्या वगैरे ट्रिप यायच्या मॉर्निंगला, त्या मी कंप्लीट करायचो, त्यानंतर मला मोठमोठ्या ट्रिप येत होत्या. तर बाय चान्स जर मी हे मधनं आता परत चालू केलं, म्हणजे uber कधी लॉगिन करतो, कधी rapido लॉगिन करतोय, तर त्यामुळं कदाचित मला असं वाटतंय की इश्यू येत असेल की जे ओलाचा अल्गोरिदम आहे तो ब्रेक वगैरे होतोय, की मग परत ते रिस्टार्ट, परत छोट्या ट्रिप येतात, ते कोणती एक मोठी ट्रिप मारली ऑनलाईन तो परत छोट्या ट्रिप येतात ते. तर मी हा विचार करतोय. आणि मध्ये कॅन्सल पण होती ट्रिप, आता सकाळी पण एक कॅन्सल झाली आपली ही जी विमाननगरची होती. तर त्यामुळं आता तर बघू, आता आपल्या वाजले तर 10 वाजले समजा, 9:56 झालेत तर, आणि झालेत आपले 1500च्या आसपास झालेत. तर माझा हाच विचार असेल की आज कसं ते टार्गेट पटापट लवकर लवकर कंप्लीट करूया आणि उद्या लवकर कामाला निघायचं ट्राय करतोय.
नाहीतर मग भले जो जो आपला टायमिंग असेल त्या टायमिंगला निघेल, म्हणजे दिल्ली 3ला निघतो तर आता 2ला निघायचा मी नक्की प्रयत्न करेल आणि 2ला निघून जे कंटिन्यू ट्रिप वगैरे येतात ते तर कंटिन्यू सगळ्या ट्रिप पूर्ण करायचा ट्राय करणार. आणि भावाला पण हेच सांगणार आहे की येताना CNG fill करून येत जा, ज्या जसं जमलं तर. तर त्यामुळे कसं आपल्याला सकाळी लगेच कामाला निघायला येतं, कारण CNG भरला जातो आपल्या कमी कमी अर्धा पाऊण तास इथं वेस्ट होता, म्हणजे 30-40 मिनटं तरी जातातच. तर हेच बरं असेल जर तो CNG fill करून आला तर डायरेक्ट मला कामावर निघायला. जसं मी रात्री जाताना नेहमी त्याला CNG fill करून देतो, मग तो डायरेक्ट तिथं कामाला निघतो. तर असं थोडंफार मला आपल्याला म्हणजे डेली बेसिसवर चेंजेस केले पाहिजे, कारण मग आपला टार्गेट आहे जो थोडा वर पण जाऊ शकतो आणि किंवा कंप्लीट पण होऊ शकतो रेग्युलर. काल तर आपण थोडा जास्त ताणून वगैरे म्हणजे तेच आपण 2 वाजेपर्यंत ताणलं तर तेच आपलं तेव्हा टार्गेट काय कंप्लीट झालं नाही, 200 एक्स्ट्रा झालेत. बट ते त्यामुळं फक्त भावाला पण मॉर्निंगला यायला उशीर झाला, त्यामुळं एक काहीतरी करावं लागलं आपल्याला, थोडंफार चेंजेस करूया. आता उद्या बघूया, उद्याचा दिवस कसा जातो, उद्या स्टार्ट केल्यावर. तर आता तर सध्या आपल्याला एकच फोकस आहे, फटाफट ज्या कोणत्या ट्रिप येतात त्या पटपट कंप्लीट करायच्यात आणि टार्गेट कंप्लीट करायचं. गाडी सकाळपासून आपली 80 किलोमीटर चालली आहे, तर अजून बघूया. अजून आपला CNG तर आहे, अर्धी टाकी आहे, तर अजून नाही नाही म्हटलं तरी 90-100 किलोमीटर आलं. तर ठीक आहे, बघूया आता कस्टमरच्या लोकेशन पोहोचतोय, तर करून ड्रॉपला बघूया किती किलोमीटर किती भेटतात. तर जसं बघितलं मला ola ती प्राईमची जिम बोललो की लॉंग पिकअप होता आणि ड्रॉप इथं 3 किलोमीटरचे 100 किती दाखवत होते, जी मगाशी राईड एक्सेप्ट केलेली. तर लोकेशन आलो, कस्टमरला फोन लावतो, कस्टमर फोन उचलत नाही. असा राग आलता ना, सहज आहे, कोणी मला तर राग येणारच, पण काय करणार, राग करून आपल्याला काय मतलब नाही आहे, कारण कस्टमरचा नंबर पण आपल्याला भेटत नाही ना, कॉल सेंटरला कॉल लागतो. एवढं ते ट्रिप कॅन्सल करा आणि पुढं पुढं व्हा, बस हेच करू शकतो. कारण आपण जेवढं डोकं शांत ठेवू तेवढं आपल्याला आपल्या कामासाठी चांगलं आहे. कारण माहीत असेल की ड्रायव्हिंग लाईनमध्ये डोकं शांत ठेवूनच काम केलेलं बेस्ट आहे. तर ठीक आहे, आता हडपसर स्टेशनवरनं ट्रिप लागली, पिंपरी गुरवला का ड्रॉप करायचे. कस्टमरला आधीच मेसेज केला, म्हणजे मी मेसेज केला, कस्टमरने मेसेज केला rapido के रेट पे चलोगे क्या? मैं बोला नहीं सर, मैं आपको कॉल ही करने वाला था, onlymeter से जाएंगे तर 350 आपका होगा. तर कस्टमर रेडी झाला आहे, स्क्रीनशॉट आहे, मी शेअर करतो, तुम्ही बघू शकता की कस्टमरची आधीच बोलणं झालं, कॉल करायची गरज आहे. कस्टमर स्वतः बोला ठीक आहे आ जाओ. तर आता आपण चाललो इथनं, मॉलजवळ आहे, सीझन मॉलच्या समोर. तर इथनं जाऊया, कस्टमरला पिकअप करूया स्टेशनवरून आणि ड्रॉप करून पुढची ट्रिप बघूया कुठं लागते. बघितलं जी ट्रिप भाडं 350 रुपीज घेतले आपण rapido कडनं, 369 रुपीज आपल्याला शो करत होते. तर ठीक आहे, आणि याच्या पुढची पण ट्रिप लागली आपल्याला. निगडीला ड्रॉप करा, 10 किलोमीटरचे 200 काहीतरी देत होते, म्हणून बोललो ठीक आहे, बरोबर ट्रिप आहे, मग कस्टमरला विचारायची गरज नाही. तर जाऊया कस्टमरच्या 3 मिनिटाच्या अंतरावर ते कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केल्यावर बघूया ओव्हरऑल आपली अर्निंग आतापर्यंत किती झाली आहे.
तर शेवटची ट्रिप आपण इथं ड्रॉप केली आहे आकुर्डीला, म्हणजे आपला airport मॉलपासून 10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर इथपर्यंत आलो आहे, तर आता आपण घरी जायचा विचार करतोय. तर बघूयात, 233 रुपये भेटले 10 किलोमीटरचे. तर ओव्हरऑल गाडी तर आपली आज चालली आहे 119 किलोमीटर आणि आता घरी जायपर्यंत होऊन जाईल आपलं 125 वगैरे समजा. तर ठीक आहे. तर ओव्हरऑल आजची इन्कम बघूया. आता वाजलेत 11 वाजून 31 मिनटं झालेत. आपण दुपारी 3 वाजता स्टार्ट केलं होतं. तर ओव्हरऑल आपली अर्निंग बघूया घरी जाऊन किती होती आहे. आणि भावाला पण लवकर गाडी म्हणजे तो सकाळी लवकर येईल, तो लवकर आला की आपली बाकीची कामं पण लवकर होतील आणि मग आपल्याला लवकर उद्या निघता येईल. तर बघूया आज किती अर्निंग आणि किती प्रॉफिट होते. जायच्या आधी एकदा मी CNG fill करतो भावासाठी. हा मित्रांनो, आता आपण आलो आपल्या घराखाली आणि आता वाजले 11:30. तर ओव्हरऑल आजची अर्निंग आपण बघूया. आणि अर्निंग तर आपली कमी झाली आणि किलोमीटर कमी झाली. आपले टोटल किलोमीटर 125 किलोमीटर झाली आहेत आणि अर्निंग आपली कमीच होणार, कारण बघू शकता आपण सकाळी 3 वाजता गाडी काढलेली आणि आता 11:30 वाजले, म्हणजे आपण कमीत कमी 8 ते 8.5 तास केले. तर 8 ते 8.5 तासात आपली अर्निंग किती झाली आहे तर हे आपण दाखवूया. आणि कारण आणि का कमी झाली, कारण बघा आपण आता निगडीजवळ आकुर्डीजवळ आलतो, तिथं घर माझं 10 मिनिटावर होतं. तर मी म्हटलं आता इथं परत आपण बाहेरच्या साईडला जाणार, परत येणार, तर त्यापेक्षा इथं स्टॉप करूया. परत हे 2 तास संडेला किंवा दुसऱ्या दिवशी आपण हे कव्हर करू शकतो. हे बघा, कधी पण जे वीकचे पहिले 4 डेज असतात, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, हे वीक डेज आहेत. या वीक डेजमध्ये ना भले टार्गेट कमीवर जास्त होऊ शकतो, कमी जास्त होऊ शकतो, तर त्याचं टेन्शन नाही घ्यायचं. कारण बघा फ्रायडे, सॅटर्डे, संडे जो विकेंड असतो, या 3 दिवसामध्ये जास्त करून कधी पण बघा हे विकेंड आहे, त्यामध्ये जास्त करून राईड असतात आणि रेट पण चांगले असतात. म्हणून आपल्याकडं या 3 दिवसाचा हे असतो चान्स की कव्हर करण्याचा. त्यामध्ये सॅटर्डे संडे झाला तर सॅटर्डे संडेला कसं IT लोकांना यांना सुट्टी असते, तर ट्रॅफिक कमी असते रोडवर, ट्रॅफिक कमी असते त्या, आणि संडेला सगळेजण बाहेर जातात, तर रेट पण uber वर सुद्धा रेट चांगले भेटतात, बाकीच्या ॲप्लिकेशनवर भेटतात. माझी एक संडेची व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी कंटिन्यू 13 तास काम केलं. 13 तास माझी किती इन्कम झाली तुम्ही सगळे बघू शकता. सगळं CNG वर कट करून माझ्या अंदाजे 3400च्या आसपास काहीतरी झालेली. तर ती व्हिडिओ पण तुम्ही आधीची व्हिडिओ चेक करू शकता, तुम्हाला समजेल संडेला बिझनेस कसा असतो. तर या संडेला कसा असेल मला आता असं तर मी भविष्याने नाही करू शकत, तर हे ते पण मी नक्की अपडेट करेल या वीकमध्ये, ऑल डेजचे मी अपडेट करणार आहे. तसा हा आपला आजचा बुधवारचा होता. तर ओव्हरऑल बघूया आपण 120 किलोमीटर आपली झालती, घरी आपण 125. तर टोटल आपले अर्निंग झाली 1906 रुपये ट्रिपचे, इन अँड ट्रिपचे. त्यामध्ये आपण 2 onlymeterनी पण घेतलेली, त्यातनं मायनस करा CNG माझा 120 गाडी 400 ते 450 रुपये पकडू, 450 गेला असेल. तर ओव्हरऑल प्रॉफिट आपला झाला 1456 रुपये. तर माझ्या मते 8 ते 8.5 तासामध्ये सगळं ओव्हरऑल आपला CNG cut करून एवढा प्रॉफिट ठीक आहे. तर कुठेही नोकरीमध्ये 10 तास की 12 तास काम केलं तर 900 950 असे पगार म्हणजे पर डे पगार भेटतो लोकांना. तर विदाऊट टेन्शन वगैरे हे आपलं टार्गेट. मी या माझ्या इन्कममध्ये खुश आहे म्हणून मी दुसऱ्यांचं काय सांगू शकत नाही. दुसऱ्यांना मी हे पण सजेस्ट करतो, तुम्ही यापेक्षा जास्त पण करू शकता, फक्त हेच की तुम्हाला जास्त वेळ काम करावं लागेल. मी पण करतो, पण आज जमलं नाही, आज मी घराविषयी आलो तर म्हटलं चला जाऊया घरी.
तर ओव्हरऑल आजची आणि आपल्या 1456 झाली आहे. तर आता उद्या गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आपल्याकडे 4 दिवस आहे. तर ओव्हरऑल आपला जो डेली टार्गेट असतो 2000चा, तर त्यामध्ये काल तर आपण 200 कवर केले ते परवाच्या दिवशीचे, म्हणजे कालचे आपल्या अजून 200 बाकी आहे. 200 आणि हे पकडा 600, म्हणजे 700 ते 800 रुपये आपल्याला पुढच्या 4 दिवसामध्ये एक्स्ट्रा अर्निंग करायची आहे. त्यामुळे आपला जो डेलीचा 2000 टार्गेट आहे तो विकलीमध्ये काउंट केला तर विकलीमध्ये डेलीचे 2000 प्रॉपर फिट होतील. तर ठीक आहे, तर आपला प्रयत्न असतील जे आपले 600 रुपये आहेत, सॉरी 800 रुपये आहेत ते कवर करण्याचा. बघूया होतोय की नाही हे आपल्या या वीकच्या जर्नीमध्ये तुम्हाला पण समजेलच. आणि हेच माझे डेलीचे अपडेट बघण्यासाठी कशी अर्निंग होती कशी नाही, तर चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आणि ठीक आहे मित्रांनो, भेटूया उद्या गुरुवारच्या अर्निंगमध्ये आणि बघूया उद्या आपलं किती एक्स्ट्रा होतं आहे का, टार्गेट कंप्लीट होतं आहे का उद्या पण आपलं कमी राहतं आहे. आणि उद्या मी जास्त करून तर फक्त ट्राय करणार आहे कंटिन्यू ओलावर ट्रिप मारायचं. तर आज बघितलं मध्ये मध्ये ओलाला जर आपण जेव्हा कंटिन्यू ट्रिप घेतो तर कंटिन्यू ट्रिप येतात, छोट्या मोठ्या एक्सेप्ट करायच्या, मग कंटिन्यू येत राहतात. जर मध्ये आपण ऑफलाईन वगैरे जातो तर जो काय किंवा राईड कॅन्सल वगैरे ते जो अल्गोरिदम जो अल्गोरिदम तुटतो त्यामुळे राईड कंटिन्यू याच्या कमी होतात आणि जास्त करून छोट्या राईड आपल्याला लागतात. तर हेच इश्यू आहे. तर या इश्यूला बघूया, प्रॉब्लेम एकदा सॉल्व करून बघूया आपण. जसं मला वाटतंय की कंटिन्यू जर मी ola यूज केलं तर मला राईड भेटतील, हे असं माझं मत आहे. आता हे कितपत खरं आहे का ते माहीत नाही, जेव्हा मी 3-4 दिवस हे कंटिन्यू ट्राय करतो मला समजेल. तर उद्या माझा प्रयत्न असेल हेच कंटिन्यू ट्राय करायचं फक्त ola. जर बाय चान्स जर त्याच्याने इन्कम नसेल होत, जास्त टाईम वेस्ट झाला तर जाऊ द्या, एक दिवस त्यासाठी वेस्ट होऊ द्या, म्हणजे एक आपल्याला समजेल तरी जर कंटिन्यू ola मारला बिझनेस होतोय की नाही होतोय. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया उद्या.